कुडल येथे आमदार सुभाष देशमुख यांनी केले जलपूजन. उजनी धरणातून सोडण्यात आलेले पाणी भीमा नदी पात्रावरील कुडल येथील सीना भीमा नदीच्या संगमात पोहोचले असून त्या पाण्याचे आमदार सुभाष देशमुख यांनी जलपूजन केले. यावेळी त्यांनी प्रशासनाचे आभार मानले असून तसेच उपस्थित शेतकऱ्यांनीही समाधान व्यक्त केले. या प्रसंगी भाजपचे तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर चनगोंडा हविनाळे यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोणाला पाठवलं तुम्ही?